नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत विविध पदांसाठी भरती होत आहे. नवीनच यासाठी एक एम पी एस सी मार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असं वाटत आहे की महाराष्ट्र शासन दोन हजार एकोणीस पूर्वी होणाऱ्या निवडणुकीच्या आधीच सर्व पदांसाठी भरती घेणार आहे, कारण लागोपाठ एकेका पदांसाठी एकेका विभागामार्फत नवीन नवीन जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. यासाठी मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी सुवर्णसंधी असणार आहे, कारण या ज्या जागा निघणार आहेत त्या भरपूर विभागामार्फत निघत आहेत आणि तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये तुमच्या स्टडीमध्ये कोणतीही कमतरता न करता यासाठी तयारी करणं हे महत्त्वाचं आहे. कारण आता कोणतीही जवळपास म्हणजे थोडाच वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे या सर्व पदांसाठी तयारी करण्यासाठी. त्यामुळे वेळेनुसार व वेळेचे योग्य नियोजन करून तुम्हाला या सर्व पदांसाठी फेस करायचं आहे व तुम्हाला कोणते पद मिळते याकडे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. नक्कीच मित्रांनो, ही जी mahabharti होत आहे या महाभरतीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्यामध्ये एम पी एस सी मार्फत सुद्धा आता एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. थोड्याच वेळापूर्वी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा video सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नको आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबला, कारण आपण महाभरतीबरोबरच इतर सर्व पदांचा, इतर सर्व परीक्षा वगैरे असतील त्यांचा अभ्यासक्रम व सर्व माहिती सर्वात अगोदर तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत देत राहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जी एक्झाम होत आहे ती एम पी एस सी अर्थात महाराष्ट्र राज्य लोक महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दुय्यम सेवा या पदासाठी होत आहे. दुय्यम सेवेची जे काही पदं आहेत त्या पदांसाठी ही भरती होत आहे. त्यामध्ये बघा टोटल पाचशे पंचावन्न जागा आहेत. नंबर फॅन्सी घेतलेला आहे. पाचशे पंचावन्न जागांसाठी ही भरती होत आहे. टोटल बघा पदाचे नाव, कोणकोणती पदे आहेत, कोणकोणत्या पदांसाठी भरती होत आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब च्या एकूण चोवीस जागांसाठी भरती आहे. त्यानंतर बघा राज्य कर निरीक्षक गट ब याच्या एकूण पस्तीस जागा आहेत. त्याचबरोबर सर्वात जास्त जे जागा आहेत त्या पोलीस उपनिरीक्षक गट ब या पदासाठी चारशे शहाण्णव जागांसाठी ही भरती होत आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच एक ज्या नंबर ऑफ व्हॅकन्सीज आहेत त्या भरपूर आहेत. पाचशे पंचावन्न इन टोटलमध्ये जागा आहेत, या जागांसाठी भरती होत आहे. सामान्य प्रशासन विभाग यामार्फत ही भरती होत आहे. त्यामध्ये बघा पदसंख्या पहिल्या जे गट आहे तो सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित एकूण चोवीस पदे आहेत. त्यामध्ये बघा पदसंख्या कशी आहे, अजासाठी पाच, अजसाठी दोन, विजा अ साठी एक, भज ए क साठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी एक, तसेच सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग अर्थात मराठा समाजासाठी चार पदे राखीव आहेत. एकूण मागासवर्गीय चौदा आणि एकूण टोटल पदे चोवीस हे आहेत सहाय्यक कक्ष अधिकारी या पदासाठी. त्यानंतर बघा वित्त विभागाच्या अंडर येणाऱ्या राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित एकूण एकूण पस्तीस पदांसाठी भरती होत आहे. त्यामध्ये बघा मित्रांनो पदसंख्या सात प्लस एक आहे ती अजसाठी आहे. अजसाठी तीन जागा आहेत, विजा असाठी एक, त्यानंतर भज क साठी एक, भज ड साठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी चार, विमा प्र साठी एक, मराठा आरक्षणा अंडर चार सहा जागा राखीव आहेत. अशा टोटल पंचवीस जागा या एकूण मागासवर्गीयांसाठी आहेत आणि पस्तीस जागा इन टोटलमध्ये भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा गृह विभागाच्या अंडर येणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक गट ब अराजपत्रितच्या एकूण चारशे शहाण्णव जागा आहेत. त्यामध्ये बघा मित्रांनो अजासाठी पासष्ट अधिक तीन पदे, त्याचबरोबर अजसाठी पस्तीस अधिक तीन पदे, विजासाठी पंधरा अधिक दोन पदे आहेत, भज ब साठी बारा पदे आहेत.
भज क साठी सतरा अधिक एक पद आहे. भज ड साठी दहा पदे आहेत. इतर मागासवर्गीयांची चौऱ्याण्णव जागा आहेत. विमा प्र साठी दहा जागा राखीव आहेत. शास सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गांसाठी एकोणऐंशी जागा राखीव आहेत. अशा एकूण तीनशे सेहेचाळीस पदे राखीव आहेत. एकूण चारशे शहाण्णव पदांसाठी मित्रांनो ओव्हरऑल ही भरती होत आहे. त्यामुळे टोटल या तिन्ही पदांसाठी मित्रांनो मिळून पाचशे पंचावन्न जागांसाठी ही megabharti M P S C मार्फत होत आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे महत्त्वाचं आहे. पदवीधर कोणत्याही विभागामार्फत तुम्ही पदवीधर असाल, कोणत्याही शैक्षणिक तुमची पात्रता असेल, पदवीधर डिपार्टमेंटची कोणतीही तुमच्याकडे पदवी असेल तर नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यामुळे सर्वांना समान संधी मिळत आहे. वयाची अट बघा, पद क्रमांक एक जे आहे त्यासाठी एक मे दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. अठरा ते अडतीस वर्ष ही ओपनसाठी आहे. पद क्रमांक दोनसाठी बघा, एक एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेले आहे, अठरा ते अडतीस वर्ष. त्याचबरोबर पद क्रमांक तीनसाठी एक मे दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेलं आहे, एकोणीस ते एकतीस वर्ष. ही सर्व पदे जी आहेत हे ओपनसाठी आहेत. मागासवर्गांसाठी सरसकट पाच वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा फी बघा, खुल्या वर्गासाठी तीनशे चौऱ्याहत्तर रुपये ही स्टँडर्ड फी आपल्याला माहितीच आहे, एम पी एस सी मार्फत आकारली जाते. मागासवर्गांसाठी दोनशे चौऱ्याहत्तर पदे आहेत. परीक्षा बघा, परीक्षा कशी असेल, पूर्व परीक्षेची टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेले आहेत. दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीसला होणार आहे. मुख्य परीक्षा संयुक्त पेपर एक बघा अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीसला. मुख्य परीक्षा पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी चार ऑगस्टला होणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा पेपर क्रमांक दोन राज्य कर निरीक्षक या पदासाठी अकरा ऑगस्ट रोजी, त्याचबरोबर सहाय्यक कक्ष अधिकारी या पदासाठी पंचवीस ऑगस्टला होणार आहे. त्यामध्ये ऑलरेडी त्यांनी टेंटेटिव्ह डेट दिलेले आहे, त्यानुसार तुम्हाला वेळेचे नियोजन करून या पदांसाठी तयारी करायची आहे. परीक्षा फॉर्मॅट बघा, परीक्षेचे टप्पे कसे असणार आहेत, तिन्ही पदांसाठी महत्त्वाचं आहे. पहिले दोन जे असतील त्यांच्यासाठी संयुक्त पर पूर्वपरीक्षा व स्वतंत्र मुख्य परीक्षा होणार आहे. पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी संयुक्त पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, त्याबरोबर शारीरिक चाचणी व मुलाखती चार टप्पे आहेत. एकूण शंभर मार्कांची पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा दोनशे मार्कांची असेल आणि पी एस आय या पदासाठी शंभर चाचणीचे गुण आहेत शारीरिक चाचणीसाठी आणि मुलाखतीचे चाळीस गुण असणार आहेत. अशा प्रकारे ही भरती होणार आहे. परीक्षा केंद्र असतील बघा, महाराष्ट्रातील सदतीस जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची ठिकाणं ही परीक्षा केंद्र म्हणून त्यांनी दिलेली आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख बघा, सुरुवात झालेली आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, नक्कीच एक चांगली संधी आहे, भरपूर जागा निघत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे नक्कीच जे इतक्या वर्षापासून तयारी करत असतील त्यांच्यासाठी एक चांगली संधी यामार्फत निर्माण होत आहे. तुम्हाला याबाबत काय डाऊट असतील नक्कीच महाजॉब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर सबस्क्राईब करा महाजॉब या यूट्यूब चॅनलला, तर त्याचबरोबर जॉब स्टेशन या चॅनलला या चॅनलला सुद्धा आपण मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब आहे ते कव्हर करत आहोत. धन्यवाद.